सोळा जुलैला या मुलीला फाशीची शिक्षा देण्यात येणार आहे. कारण होतं नवऱ्याचे तुकडे करून ते पाण्याच्या टाकीमध्ये लपवल्याचं. पण या मुलीचा तर नवरा जिवंत आहे, तरी देखील हिला फाशीची शिक्षा का सुनावण्यात आली? अनेक वर्षापासून पेंडिंग असलेली केस अखेर त्याचा निकाल लागलाय आणि सोळा जुलै दोन हजार पंचवीसला फाशीची शिक्षा द्यायचं ठरवलं. या मुलीने ज्या व्यक्तीचे तुकडे करून पाण्याच्या टाकीमध्ये लपवले होते तो व्यक्ती कोण होता आणि हिच्यावरती नवऱ्याच्या हत्येचा आरोप कसं काय सिद्ध झाला? या सर्व गोष्टी समजण्यासाठी आपल्याला प्रत्येक एक गोष्ट बारकाईने समजून घ्यायला हवी. तर चला पाहूया सोळा तारखेला निमिषा प्रियाला फाशीची शिक्षा का सुनावण्यात आली. निमिषा प्रिया ही मुलगी केरळामधील रहिवासी, आईवडील माथाडी कामगार, त्यामुळे तिच्या घरची परिस्थिती हलाखीचीच होती. पण लहानपणापासून हुशार असलेल्या निमिषाला तिच्या शिक्षणासाठी आणि नर्सिंगचा कोर्स करण्यासाठी तेथील लोकल चर्चमधून तिला मदत करण्यात आली होती. नर्सिंगचा कोर्स करून देखील तिला केरळामध्ये चांगला जॉब मिळत नव्हता. त्यामुळे दोन हजार आठ साली अवघ्या एकोणीसव्या वर्षी निमिषा आपल्या जीवनातील मोठे स्वप्न घेऊन केरळामधून यमनला गेली होती. जात्या वेळेस तिने आपल्या आईला सांगितलं होतं, आता आपली परिस्थिती लवकरच सुधरेल. यमनमध्ये आल्यावर निमिषाला यमनची राजधानी सनामध्ये एक गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये नर्सिंगचा जॉब मिळाला. निमिषाचा सनामध्ये जॉब व्यवस्थित चालू होता, त्यामुळं घरची परिस्थिती देखील सुधारायला सुरुवात झाली होती. तीन वर्षानंतर म्हणजे दोन हजार अकरामध्ये निमिषाच्या आईवडिलांनी तिच्या लग्नासाठी एक स्थळ पाहून ठेवलं होतं. आईवडिलांनी निमिषाला दोन हजार अकरामध्ये पुन्हा केरळाला बोलवलं आणि केरळामध्ये आल्यानंतर तिचं लग्न टॉमी थॉमस या नावाच्या व्यक्तीबरोबर लावून दिलं. टॉमी थॉमस हे वेगवेगळ्या गाड्यांवरती चालक म्हणून काम करत होते. त्यानंतर दोन हजार बारामध्ये टॉमी थॉमस देखील पत्नी मिनिषाबरोबर केरळामधून यमनला निघून येतात. यमनमध्ये आल्यावर निमिषा पुन्हा एकदा एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जॉब बघते, तर तिचे पती टॉमी थॉमस हे एका इलेक्ट्रिशियनचा जॉब करतात. काही दिवसानंतर म्हणजे दोन हजार बारामध्ये त्यांच्या जीवनामध्ये एका गोंडस मुलीचा जन्म होतो. आता कुटुंबातील आणि मुलीच्या जबाबदारीमुळे खर्च देखील वाढायला सुरुवात झाली होती. थॉमस ज्या ठिकाणी जॉब करत होते त्या ठिकाणाचा पगार खूपच कमी होता. यमनमध्ये त्यांचा होणारा खर्च खूपच जास्त होता. त्यामुळे टॉमी थॉमस निर्णय घेतात मुलीला घेऊन केरळामध्ये पुन्हा राहायला जायचं. दोन हजार चौदामध्ये टॉमी थॉमस त्यांच्या दीड वर्षाच्या मुलीला घेऊन पुन्हा केरळामध्ये राहण्यासाठी येतात. ते पुन्हा आपल्या ड्रायव्हिंगचं काम चालू करतात. तर तिकडे निमिषा यमनमध्ये तिला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये चांगला जॉब होता, त्यामुळे ती एकटीच तिकडे थांबती. तिचा स्वभाव हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या प्रत्येक पेशंट आणि तेथील स्टाफ सर्वांनाच आवडायचा. निमिषाला स्वतःवरती खूप जास्त भरोसा होता तिला वाटत होतं आपण जर यमनमध्ये स्वतःचंच क्लिनिक चालू केलं तर ती आपल्या पतीला आणि मुलीला आणखीन जास्त चांगली लाईफ देऊ शकतो. त्यामुळे निमिषाने यमनमध्ये क्लिनिक चालू करायची ही गोष्ट आपले पती थॉमस बरोबर शेअर केली. थॉमस देखील निमिषाच्या या गोष्टीला ॲग्री झाले होते. पण यमनमधील गव्हर्नमेंटच्या रूलनुसार जर यमनमध्ये एखाद्या बाहेरच्या व्यक्तीला तिथे क्लिनिक किंवा एखादा शॉप टाकायचा असेल तर यमनमधील एखादा नागरिक त्याचा पार्टनर असायला हवा. निमिषाने यासाठी तिच्या पती थॉमसला एका व्यक्तीचं नाव सांगितलं. त्या व्यक्तीचं नाव होतं तलाल अब्दो मेहंदी. तलाल हा यमनचा एक नागरिक होता. त्याचं त्या ठिकाणी एक कपड्याचं दुकान होतं आणि ते कपड्याचं दुकान निमिषा ज्या हॉस्पिटलमध्ये नर्सिंगचा जॉब करायची त्याच्या बाजूलाच होतं. दोन तीन वेळेस निमिषा तिचे पती थॉमस बरोबर तलालच्या कपड्याच्या दुकानामध्ये देखील गेले होते आणि तलालच्या पत्नीची डिलिव्हरी देखील त्याच हॉस्पिटलमध्ये झाली होती ज्या हॉस्पिटलमध्ये निमिषा नर्सिंगचा जॉब करायची. कारण होतं निमिषाची तलालबरोबर ठीकठाक ओळख होती. निमिषाने पती थॉमसला सांगितलं, तुम्ही एकदा तलालला विचारून बघा, मला तिथे क्लिनिक टाकायचं आहे, त्याचा लोकल मला सपोर्ट मिळेल का, जेणेकरून मला क्लिनिकसाठी लायसन मिळेल. पण निमिषा जो विचार करत होती त्याचं झालं उलटं. निमिषा ज्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जॉब करत होती तेथील ओनर अब्दुल लतीफला मिनिषाच्या या प्लॅनची भनक लागली. अब्दुल लतीफ या गोष्टीवरती भडकला. मिनिषा स्वतःचं क्लिनिक ओपन करण्याचा कसं काय विचार करू शकते. अगोदर तर अब्दुल लतीफने निमिषाबरोबर भरपूर वेळा वाद घातले. नंतर निमिषाला क्लिनिक चालू करण्यासाठी तयार झाला आणि त्यामध्ये त्यामध्ये तेहतीस पर्सेंटचा शेअर होल्डर झाला. दुसरीकडे तिचे पती थॉमसने केरलामध्ये निमिषाला क्लिनिक चालू करण्यासाठी नातेवाईकांकडून अठरा लाख रुपये जमा केले होते. क्लिनिक चालू करण्यासाठी आता ठीकठाक पैशांचं अरेंज झालं होतं. त्यामुळे निमिषाने यमनमध्ये असलेल्या तलालला सांगितलं, आता मला तुझी लायसन्स आणि फंडिंगसाठी गरज नाही, सर्व काही ॲडजस्ट झालं आहे. असं पाहिलं तर यमनमध्ये तलालने निमिषाला क्लिनिक चालू करण्यासाठी भरपूर मदत केली. निमिषाचं यमनमधील क्लिनिक सेटअप करण्यासाठी तलालने भरपूर मदत केली. त्यामुळे तलाल मेहंदी थॉमस आणि निमिषासाठी एका फॅमिली मेंबरसारखा झाला होता. फायनली दोन हजार चौदामध्ये निमिषा आणि तिचे पती थॉमसने पाहिलेलं स्वप्न पूर्ण झालं. यमनमध्ये निमिषाचं मोठं क्लिनिक चालू झालं. क्लिनिकला रिस्पॉन्स देखील चांगला मिळायला लागला. दिवसाला एक हजार डॉलर इतकी कमाई त्या क्लिनिकमधून मिळायला लागली. क्लिनिक चालू झाल्यानंतर तलाल अब्दो मेहंदी क्लिनिकमधील सर्व फोटो केरळमध्ये असलेल्या थॉमसला पाठवायचा. दोन हजार पंधरामध्ये निमिषा तिच्या मुलीच्या वाढदिवसासाठी केरळाला निघून येते. त्याबरोबर यमनमधील तलाल अब्दो मेहंदी हा देखील केरळाला येतो. यमनमधील मित्र आपल्या घरी आलाय त्यामुळं थॉमस जास्त खुश होता. तलालला पाहुणचार करायला कोणतीच कमी सोडली नाही. तलाल निमिषा आणि थॉमसच्या जीवनामध्ये अशा पद्धतीने जुडला होता जसं काही तो त्यांच्या घरातील एक फॅमिली मेंबरच आहे. त्या निमिषा आणि थॉमसच्या जीवनामधील प्रत्येक गोष्टीची माहिती होती. महिना केरलामध्ये राहिल्यानंतर तलाल मेहंदी आणि निमिषा पुन्हा यमनला निघून जातात. जीवनामध्ये सर्व काही सुरळीत चालू होतं. तेव्हाच दोन हजार पंधराच्या दरम्यान यमनमध्ये सिव्हिल वॉर चालू झाला. सिव्हिल वॉरमुळे यमनमधील परिस्थिती बिघडत चालली. त्यामुळे बऱ्याच भारतीय लोकांना यमनमधून पुन्हा भारतात यावं लागलं. पण एवढी बिकट परिस्थिती असताना देखील निमिषा मात्र भारतात आली नाही, कारण की तिने जे क्लिनिक चालू केलं होतं त्यासाठी खूप मोठं कर्ज घेतलं होतं आणि त्या क्लिनिकला ते असंच सोडून जाऊ शकत नव्हती. सिव्हिल वॉरमुळे भारतातून यमनमध्ये जाणाऱ्या सर्व नागरिकांना व्हिसा बंद केला होता. त्यामुळे इच्छा असून देखील थॉमस त्यांच्या मुलीला घेऊन पत्नी निमिषाकडे यमनला जाऊ शकत नव्हते. त्यावेळेस परिस्थिती अशी झाली होती, निमिषाला यमनमध्ये एकमात्र सपोर्ट होता तो म्हणजे तलाल मेहंदीचा. पण यानंतर निमिषाच्या जीवनामध्ये असं काही घडलं जे तिला फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन गेलं. निमिषाच्या यमनमधील क्लिनिकला चांगली कमाई व्हायला लागली होती. पाहून तलालच्या मनामध्ये लालच निर्माण झाला होता. त्यामुळे तलालला वाटायला लागलं की निमिषाने जे काही क्लिनिक चालू केलं त्याच्यामध्ये त्याचा देखील हिस्सा आहे. शिवाय मिनिषा तलालवरती भरोसा देखील करते. शिवाय यमनमध्ये ती त्याच्यामुळंच इथे राहू शकते. याच गोष्टीचा तलाल मेहंदी फायदा करून घेतो. सर्वात अगोदर तलाल मेहंदी क्लिनिकसाठी ज्या नवीन गाड्या घेतल्या होत्या त्याच्यामध्ये तो स्वतःचं नाव टाकतो. याशिवाय क्लिनिकच्या शेअर होल्डरमध्ये तो निमिषा आणि अब्दुल लतीक बरोबर त्याचं देखील नाव टाकतो. म्हणजे आता त्या क्लिनिकला तीन जण पार्टनर होते, अब्दुल लतीक, निमिषा आणि तलाल मेहंदी. अशा पद्धतीने तलाल मेहंदीने निमिषाला धोका देऊन क्लिनिकच्या शेअरमध्ये स्वतः तेहतीस पर्सेंट शेअर होल्डर झाला. या सर्व गोष्टीची भनक मात्र निमिषाला नव्हती. तलाल फक्त इथेच थांबला नाही, तो निमिषाच्या क्लिनिकमध्ये जाऊन तेथील कॅशियरकडून च्या वाट्याचे जे पैसे असायचे तो तिथून घेऊन जायचा. एवढंच नाही तर क्लिनिकमध्ये आणि पूर्ण स्टाफला त्यांनी हे सांगितलं, निमिषा त्याची पत्नी आहे. निमिषाला जेव्हा तलालच्या या गोष्टीबद्दल समजलं तेव्हा ती तलालवरती चांगलीच भडकली. तिने तलालला या गोष्टीचा जाब विचारला. तेव्हा तलाल मेहंदीने सांगितलं, हे सर्व तिच्यासाठीच केलंय, जेणेकरून निमिषाला इथे एकटी कोणी समजणार नाही आणि तिला कोणी त्रासही देणार नाही. या गोष्टी इथंच थांबला नाही. तलाल मेहंदीने तर क्लिनिकमधील सर्वच गोष्टी आपल्या ताब्यामध्ये घ्यायला सुरुवात केली. असं काय खरोखरच निमिषा त्याची वाईफ आहे आणि त्यांनी वाईफला हे क्लिनिक चालू करून दिलंय. मग क्लिनिकमधील ते कोणते निर्णय घेणे असो किंवा क्लिनिकमध्ये कोणतं मटेरियल आणायचं असो, तेथील सर्व स्टाफला हे वाटायला लागलं होतं तलाल अब्दो मेहंदीच निमिषाचा पती आहे. त्यासाठी तलाल मेहंदीने अगोदरच तयारी केली होती. कारण की जेव्हा तलाल मिनिषाबरोबर तिच्या घरी केरलाला गेला होता तेव्हा त्याने त्यांच्या लग्नाच्या अल्बममधून थॉमस आणि निमिषाचा एक फोटो काढून घेतला होता आणि तो फोटो एडिट करून त्याने स्वतःचा चेहरा थॉमसच्या जागेवरती लावला होता. याच फोटोच्या आधारे त्याने यमनमध्ये लग्नाचं सर्टिफिकेट बनवलं होतं. त्याच्यावरती दाखवलं होतं निमिषा त्याची पत्नी आहे. यमनच्या गव्हर्नमेंटच्या रूल्सनुसार पाहिलं तर निमिषा ही त्याची लीगल पत्नी झाली होती. शिवाय तलाल यमनचा रहिवासी असल्यामुळे त्याला लोकल सपोर्ट देखील होता. तलालला पूर्णपणे समजलं होतं निमिषा ही आपल्या आता पूर्ण ताब्यात आहे. निमिषाची परिस्थिती अशी होती ती काहीच करू शकत नव्हती. दोन हजार सोळामध्ये तलाल मेहंदीने तर सर्वच हद्दपार केली. तो आता निमिषाच्या क्लिनिकमध्ये जाऊन बसायचा आणि तिथे निमिषा काही बोलली तिला उलटं पालटं बोलून शिवीगाळ करून मारहाण देखील करायचा. या सर्व गोष्टीला वैतागून मिनिषाने सनामधील एका पोलीस स्टेशनमध्ये तलाल अब्दो मेहंदीबद्दल तक्रार दाखल केली. पोलीस तलाल अब्दो मेहंदीला घेऊन तर गेली, त्याने ते बनवलेलं सर्टिफिकेट दाखवलं ज्यामध्ये त्यांनी निमिषाला त्याची पत्नी दाखवली आहे. पोलीस त्या सर्टिफिकेटला ओळखू शकले नाही ते खरं आहे की खोटं आहे आणि तलाल अब्दो मेहंदीला लगेचच सोडून दिलं. तलालला आता पूर्ण भरोसा झाला, त्यांनी बनवलेलं खोटं मॅरेज सर्टिफिकेट पोलीस देखील ओळखू शकले नाही. तो या गोष्टीचा जास्तच फायदा घ्यायला लागला. निमिषा ही यमनमध्ये एका भाड्याच्या घरात राहत होती. तिथे तलाल मेहंदी दारूच्या नशेमध्ये यायचा, तिच्याबरोबर मारपीट करायचा, जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न करायचा. निमिषा यमन सोडून पळून जाऊ नये म्हणून त्याने तिचा पासपोर्ट देखील काढून घेतला होता. निमिषाकडं जे काही फोन, सिम कार्ड होते सर्व तलालने तिच्याकडून आपल्या ताब्यात घेतले होते, जेणेकरून निमिषा केरळमध्ये असलेल्या तिच्या पतीला काहीच सांगू शकणार नाही. क्लिनिकमध्ये जे काही पैसे भेटायचे ते सर्व पैसे तो स्वतःजवळ ठेवायचा. तलाल तिला फक्त जेवणासाठीच पैसे द्यायचा. निमिषा केरळमध्ये असलेल्या तिचा पती थॉमसला संपर्क करण्याचा प्रयत्न करायची, पण तिचं बोलणं पूर्ण होतच नव्हतं. पतीला सांगून पण काही उपयोगच नव्हता, कारण की थॉमसला इच्छा असून देखील तो पत्नीसाठी यमनमध्ये येऊ शकत नव्हता. तलाल अब्दो मेहंदीला तर निमिषामुळे अनेक वेळा जेलमध्ये जावं लागलं. एवढंच नाही तर त्याला पोलीस स्टेशनमध्ये सांगण्यात आलं होतं, तू निमिषाचे जे काही पैसे घेतलेत, पासपोर्ट घेतलाय, मोबाईल घेतला, तो तिला देऊन टाक. पोलीस स्टेशनमधून बाहेर आल्यानंतर तलाल अब्दो मेहंदी निमिषाबरोबर अगोदरसारखीच वागणूक करायचा. निमिषाला आता पूर्णपणे समजलं होतं तलालमध्ये कोणताही बदल होणार नाही, त्यासाठी तिला कायमचं यमन सोडून केरलाला जावं लागेल. पण त्यासाठी तिला पासपोर्ट गरजेचा होता, जो की तलालने लपवून ठेवला होता. निमिषाने तलालला अनेक वेळा रिक्वेस्ट केली, माझा पासपोर्ट देऊन टाक, मी पुन्हा कधी यमनला येणार नाही, हे क्लिनिक तुलाच ठेव. पण तरी देखील तलालने निमिषाला तिचा पासपोर्ट दिला नाही. तेव्हा त्या क्लिनिकला असलेला तिसरा पार्टनर त्याने मिनिषाला सांगितलं, तलालला बेशुद्ध कर, त्याला आपण एकांतामध्ये घेऊन जाऊ आणि त्याला विचारू तुझा पासपोर्ट त्याने कुठं लपवला आहे. निमिषाला देखील वाटलं ही आयडिया चांगली आहे, तर आपल्याला यमनमधील एक लोकल व्यक्ती पासपोर्ट घेण्यासाठी मदत करतोय, त्यामुळे आपण तलाल मेहंदीबरोबर जे काही करणार आहे अतिशय योग्य आहे. मिनिषाने जो विचार केला होता तसं काही झालं नाही, झालं त्याचं उलटं. जुलै दोन हजार सतरा तलाल मेहंदीला नशा करण्याची सवय झाली होती. तो कोणत्या ना कोणत्या पद्धतीने नशा करायचा. निमिषा ज्या ठिकाणी भाड्याने राहायची त्या ठिकाणी तो यायचा. त्या दिवशी देखील तलाल मेहंदी दारूच्या नशेमध्येच आला होता. चान्स पाहून मिनिषाने तलालला बेशुद्ध होण्याचं इंजेक्शन दिलं, पण त्या इंजेक्शनचा तलालवरती काहीच फरक पडला नाही. त्यामुळे मिनिषाने तलालला आणखीन एक बेशुद्धीचं इंजेक्शन दिलं. या इंजेक्शन नंतर मात्र तलाल मेहंदीच्या शरीराची पूर्ण हालचाल बंद झाली. निमिषाने जेव्हा तलालला व्यवस्थित चेक केलं मग तिला समजलंय तलालचा तर मृत्यू झाला आहे आणि अगोदरच नशेची औषधं घेतली होती, त्यामध्ये निमिषाने त्याला बेशुद्धीचे इंजेक्शन दिलं. यामुळे या गोष्टीचा परिणाम जास्त झाला आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. या गोष्टीमुळे निमिषा पूर्णपणे घाबरली. तिला असं काहीच करायचं नव्हतं. तिला तर फक्त तलालने तिचा पासपोर्ट कुठे लपवून ठेवला हे माहिती करायचं होतं. आता तिच्या हातून एक खून झाला होता आणि ती आता गुन्हेगार झाली होती. निमिषाने तात्काळ या सर्व गोष्टीची माहिती त्या व्यक्तीला दिली. तो व्यक्ती देखील निमिषाच्या घरी धावत आला. त्याने पाहिलं तिथं तलाल मेहंदीचा मृत्यू झाला होता. मिनिषाला वाचवण्यासाठी तलाल मेहंदीची बॉडी गायब करणं गरजेचं होतं. त्यासाठी त्यांनी तलालच्या बॉडीचे बारीक बारीक तुकडे केले आणि ज्या ठिकाणी ती राहत होती त्याच घराच्या पाण्याच्या टाकीमध्ये ते तुकडे लपवले. त्यानंतर तो एरिया सोडून दुसऱ्या एरियामध्ये राहण्यासाठी गेली. पंचवीस जुलै दोन हजार सतरामध्ये निमिषा आणि त्या व्यक्तीला अटक केली. पोलिसांना या गोष्टीची माहिती झाली जेव्हा त्या टाकीमधून दुर्गंधी यायला लागला आणि शेजारच्याच व्यक्तीने पोलिसांना याबद्दल माहिती दिली. पोलिसांनी जेव्हा चेक केलं तेव्हा त्याच्यामध्ये तलाल मेहंदीचे बॉडीचे तुकडे सापडले. यानंतर सर्व इंटरनॅशनल मीडियावरती एकच बातमी छापली, केरलामधील नर्सने कशा पद्धतीने यमनमध्ये आपल्या पतीचे तुकडे करून पाण्याच्या टाकीमध्ये लपवले. आणि हीच बातमी जेव्हा केरलामध्ये असलेल्या निमिषाच्या पती थॉमस यांच्यापर्यंत पोहोचली तेव्हा अक्षरशः त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. इकडे थॉमस निमिषाला सर्व पद्धतीने कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांचा कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही. तिकडे यमनमध्ये निमिषाला सनामध्ये असलेल्या एका जेलमध्ये टाकण्यात आलं. जेलमध्ये गेल्यानंतर निमिषाला एक वेळेस फोनचं ॲक्सेस देण्यात आलं. त्यावेळेस तिने तिचे पती थॉमसला फोन केला. निमिषाला यमनमध्ये चांगला वकीलही मिळाला नाही आणि तिला लोकल सपोर्ट करणारा कोणीही नव्हता. तिने कोर्टामध्ये स्वतःच तिची बाजू मांडली. तिने सांगितले तलाल मेहंदीने तिच्याबरोबर अन्याय केलाय, कशा पद्धतीने तिचं क्लिनिक हडपलं, कशा पद्धतीने तिचा पासपोर्ट लपवला.
पण दुर्दैवी गोष्ट म्हणजे कोर्टाने निमिषाने ज्या गोष्टी सांगितल्या त्याच्यावरती कोणतेही व्हेरीफाय केलं नाही आणि दोन हजार अठरामध्ये तिला गुन्हेगार म्हणून घोषित केलं. पोलिसांच्या चौकशीपासून कोर्टाच्या चौकशीपर्यंत सर्व पेपरवर्क्स अरेबिक भाषेमध्ये होते. त्यामुळं निमिषाला हे माहिती पडत नव्हतं तिच्याकडून ज्या पेपरवरती सही घेतल्या जायच्या त्या पेपरमध्ये नेमकं काय लिहिलेलं होतं. त्यामुळे निमिषाला आपली योग्य बाजू मांडताच आली नाही आणि दोन हजार वीसमध्ये निमिषाबरोबर असलेल्या तिसऱ्या पार्टनरला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली, तर निमिषाला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. निमिषाला जी फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती त्याच्याविरुद्ध तिने तेथील मोठ्या कोर्टामध्ये याचिका दाखल केली, पण तिची याचिका फेटाळण्यात आली आणि तिला फाशीची शिक्षा कायम ठेवली. निमिषाला वाचवण्यासाठी एकमात्र पर्याय शिल्लक राहिलाय, तो म्हणजे यमनच्या गव्हर्नमेंटने सांगितलंय, जर तलाल अब्दो मेहंदीच्या कुटुंबाला निमिषाच्या कुटुंबाने आठ कोटी रुपये दिले तर तिची फाशीची शिक्षा रद्द होऊ शकते. यासाठी देखील तलालच्या कुटुंबाची परवानगी लागेल. निमिषाला वाचवण्यासाठी भारत सरकारने देखील प्रयत्न केला. आता सर्व पर्याय संपले आहेत आणि सोळा जुलै दोन हजार पंचवीसला यमनमध्ये निमिषा प्रियाला फाशीची शिक्षा देण्यात येईल. पण या चार पाच दिवसामध्ये भारत सरकारने काही मदत केली तर कदाचित निमिषा प्रियाची फाशीची शिक्षा रद्द होऊ शकते. यमनमध्ये निमिषाने जे काही केलं होतं ते कितपत योग्य होतं आणि तिला जी शिक्षा सुनावली त्याबद्दल आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा.